जर तुमची रास कन्या वर्गो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अंतिम सत्य घेऊन आला आहे. तुम्ही थंबनेलमध्ये वाचले असेलच, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही होणार करोडपती. तुम्हाला वाटत असेल ही केवळ एक कल्पना आहे. ज्योतिषशास्त्राच्या इतिहासातील सर्वात मोठे योग तुमच्यासाठी जुळून येत आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी घटना दोन हजार सव्वीसमध्ये घडणार आहे. तुमचे नशीब आता केवळ बदलणार नाही, तर ते पुन्हा लिहिले जाईल. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आता तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. हे वर्ष तुमच्यासाठी कोणते प्रचंड आर्थिक लाभ, कोणती मोठी पदोन्नती आणि कोणते अविश्वसनीय प्रेमयोग घेऊन येत आहे हे जाणून घेण्यासाठी तयार व्हा. नमस्कार, आपल्या ज्योतिष मार्गदर्शन चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत, कन्या रास, कन्या राशी आणि त्यांचे भविष्यकालीन महावर्ष दोन हजार सव्वीस. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात भाग्याचे दरवाजे नेहमी उघडत नाहीत. त्यासाठी विशिष्ट ग्रहस्थिती, विशिष्ट काळ आणि विशिष्ट कर्मयोग जुळून यावे लागतात. कन्या राशीच्या जातकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष तोच सुवर्णकाळ ठरणार आहे. कर्म आणि लाभाचा स्वामी शनी, सॅटर्न शनिदेवाचे शुभस्थान तुमच्या मेहनतीला आणि प्रामाणिकपणाला थेट फळ देणार आहे. यावर्षी तुमच्या प्रयत्नांना विलंब नाही, तर त्वरित आणि प्रचंड मोठे यश मिळेल. धन आणि भाग्याचा स्वामी गुरु, ज्युपिटर, गुरु, बृहस्पती तुमच्या भाग्यस्थानावरून आणि धनस्थानावरून थेट तुमच्या जीवनावर आशीर्वाद देणार आहे. याचा अर्थ केवळ मेहनतच नाही, तर नशिबाची प्रचंड साथ तुम्हाला मिळणार आहे. अचानक धनलाभ आणि वारसा हक्काचे योग अतिशय प्रबळ आहेत. या दोन्ही मोठ्या ग्रहांचा संयोग तुमच्या कुंडलीत लक्ष्मी नारायण योगासारखा परिणाम देणार आहे. म्हणूनच तुमचे करोडपती होणे ही केवळ एक कल्पना नाही, तर ग्रहस्थितीनुसार सिद्ध होणारे सत्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण खालील प्रमुख मुद्द्यांवर अत्यंत बारकाईने विश्लेषण करणार आहोत. महाआर्थिक लाभ, कोणत्या महिन्यांमध्ये तुम्हाला सर्वाधिक धनलाभ होऊ शकतो? गुंतवणुकीची सर्वोत्तम वेळ कोणती असेल? करिअरमधील उत्तुंग भरारी, नोकरीत मोठे प्रमोशन की व्यवसायात आंतरराष्ट्रीय विस्तार? तुमच्यासाठी कोणता मार्ग खुला आहे? प्रेम आणि वैयक्तिक आयुष्य, अविवाहितांसाठी विवाहयोग आणि विवाहित जोडप्यांसाठी नात्यातील गोडवा कसा वाढणार? शुभ उपाय, या यशाला टिकवून ठेवण्यासाठी आणि अधिक बळ देण्यासाठी तुम्ही कोणते साधे पण प्रभावी उपाय करू शकता? त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ही माहिती तुम्हाला दोन हजार सव्वीसची योजना आखण्यासाठी आणि मिठाई वाटण्याची तयारी करण्यासाठी मदत करेल. चला तर मग पाहूया, दोन हजार सव्वीस हे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आयुष्याचा टर्निंग पॉइंट कसा ठरणार आहे. नमस्कार, आपले स्वागत आहे ज्योतिषशास्त्राच्या या अद्भुत प्रवासात. आज आपण चर्चा करणार आहोत बारा राशींपैकी अत्यंत महत्त्वपूर्ण रास असलेल्या कन्या राशीच्या वर्गो भविष्यकाळाबद्दल. विशेषतः येणारे वर्ष दोन हजार सव्वीस कन्या राशीच्या व्यक्तींसाठी कोणते विशेष संदेश, कोणते योग आणि कोणते मोठे बदल घेऊन येत आहे? तुम्ही थंबनेलमध्ये वाचले असेलच, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही होणार करोडपती. ही केवळ आकर्षक हेडलाईन नाही, तर ग्रहांच्या महायुतीमुळे सिद्ध होणारे सत्य आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या आयुष्यात एक असा अध्याय सुरू करणार आहे, जिथे तुमचे नशीब स्वतःच्या हाताने लिहिले जाईल.
या वर्षातील ग्रहांचे स्थान आणि त्यांच्या प्रभावाचे सखोल विश्लेषण तुमच्या प्रत्येक क्षेत्रातील प्रगतीचा मार्ग उघड करेल. ही केवळ भविष्यवाणी नाही, तर येणाऱ्या समृद्धीसाठी एक तयारी आहे. चला तर मग पाहूया कोणत्या ग्रहांच्या कृपेने कन्या राशीचे भाग्य इतके तेजस्वी होणार आहे. कन्या राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष धनलाभाचे सर्वोच्च शिखर गाठणार आहे. याचे मुख्य कारण आहे वॉयसू गुरु, बृहस्पती आणि शनी शनिदेव यांचे अत्यंत शुभस्थान. एक. गुरुचा आशीर्वाद. गुरु. वर्षाच्या पूर्वार्धात गुरुचे स्थान तुमच्या भाग्यस्थानाला आणि धनस्थानाला पूर्णपणे प्रभावित करेल. यामुळे तुमची निर्णयक्षमता वाढेल आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्याची बुद्धी प्राप्त होईल. दोन. शनीची कृपा. शनिदेव. शनिदेव तुमच्या कर्मस्थानावर आणि लाभावर विशेष दृष्टी ठेवणार आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, वजा तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रामाणिक प्रयत्नाचे फळ तुम्हाला अनेक पटीने परत मिळेल. दीर्घकाळापासून अडकलेले पैसे, वारसा हक्काचे प्रश्न किंवा जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठा आर्थिक लाभ होण्याचे योग आहेत. तीन. करोडपती होण्याचे कारण. अनेक वर्षांपासून तुम्ही ज्या संधीची वाट पाहत आहात ती संधी दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या दारावर दस्तक देईल. मग ते व्यवसायाच्या विस्तारातून असो, एखादा मोठा करार असो किंवा लॉटरी, शेअर बाजार अथवा जमिनीच्या व्यवहारातून मिळालेला प्रचंड नफा असो. तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मिठाई वाटण्यासाठी तयार राहा. कारण हा आनंद इतका मोठा असेल की तुम्हाला तो कुटुंबासोबत आणि समाजात वाटून घ्यावा लागेल. करिअरच्या दृष्टीने दोन हजार सव्वीस हे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी अष्टसिद्धींचा काळ असेल. नोकरदार वर्गासाठी प्रमोशन निश्चित, तुमच्या कामाला योग्य न्याय मिळेल. तुम्ही ज्या प्रमोशनची अनेक दिवसांपासून अपेक्षा करत होता ते तुम्हाला यावर्षी नक्कीच मिळेल. तुमचे पद आणि अधिकार वाढतील. आंतरराष्ट्रीय संधी, परदेशी कंपन्यांकडून नोकरीच्या संधी किंवा कामाच्या निमित्ताने परदेश प्रवास होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांचे सहकार्य. तुमच्यावर तुमच्या वरिष्ठांचा पूर्ण विश्वास असेल, ज्यामुळे तुमच्या कल्पना आणि योजनांना मूर्त स्वरूप देणे सोपे होईल. व्यावसायिकांसाठी व्यापारात वाढ. तुमचा व्यवसाय केवळ वाढणार नाही तर त्याचा विस्तार होईल. नवीन शाखा उघडणे, नवीन उत्पादने बाजारात आणणे आणि तुमच्या ब्रँडची प्रतिष्ठा वाढवणे शक्य होईल. मोठे करार. मोठे व्यावसायिक करार आणि भागीदारी यशस्वी होतील. सरकारी स्तरावरचे काम पूर्णत्वास जाईल. या काळात तुमच्यामध्ये एक नेतृत्व गुण विकसित होईल, ज्यामुळे तुम्ही इतरांना मार्गदर्शन कराल आणि स्वतःच्या यशासोबतच इतरांनाही पुढे घेऊन जाल. कर्मभूमी आता तुमच्यासाठी सुवर्णभूमी बनेल. आर्थिक प्रगतीसोबतच कन्या राशीचे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनही यावर्षी आनंद आणि समाधानाने भरलेले राहील. वैवाहिक सुख. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये असलेले जुने वाद किंवा गैरसमज दूर होतील. नात्यात नवीन ऊर्जा, प्रेम आणि समजूतदारपणा येईल. नवीन नाती. अविवाहित लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष विवाहाचे प्रबळ योग घेऊन येत आहे. तुम्हाला तुमचा अपेक्षित आणि अनुरूप जीवनसाथी या वर्षात नक्की मिळेल. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील आणि ते विवाहापर्यंत पोचू शकतील.
कौटुंबिक आनंद. घरात एखादी मोठी आनंदाची बातमी येईल. मुलांकडून मोठे यश किंवा कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत तीर्थयात्रा किंवा दूरचा प्रवास करण्याची योजना आखू शकता. तुमचे घर आता केवळ घर राहणार नाही, तर ते शांती आणि समृद्धीचे मंदिर बनेल. एवढ्या मोठ्या यशाच्या प्रवासात आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. आरोग्यस्थिती. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचे आरोग्य सामान्यतः स्थिर राहील. मात्र कामाच्या अतिताणामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. खबरदारी. पोटाशी संबंधित समस्या किंवा खाण्यापिण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम आणि योगाभ्यास तुम्हाला मानसिक शांतता देईल. यश टिकवून ठेवण्यासाठी विशेष उपाय. गरजूंना मदत. दर शनिवारी गरीब आणि गरजूंना अन्नदान करा. गुरु आणि शनीचे पूजन. दर गुरुवारी भगवान विष्णूची आणि शनिवारी शनिदेवाची पूजा करा. तुळस. रोज तुळशीला जल अर्पण करा आणि तिची पूजा करा. या साध्या उपायांनी तुमच्या भाग्याला अधिक बळ मिळेल. कन्या राशीच्या व्यक्तींनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या आयुष्यात अद्वितीय आणि अविस्मरणीय ठरणार आहे. ग्रहांचे संकेत स्पष्ट आहेत. तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडले आहेत. आता स्वतः देवही थांबू शकणार नाही. तुमची मेहनत, तुमची बुद्धिमत्ता आणि ग्रहांचे शुभयोग वजा या तिघांच्या संयोगाने तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी उपलब्धी मिळवणार आहात. या सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करा, आत्मविश्वास ठेवा आणि येणाऱ्या प्रत्येक संधीसाठी सज्ज रहा. तर मित्रांनो, आपण पाहिले की कन्या राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष किती मोठे आणि निर्णायक असणार आहे. हे केवळ सामान्य भविष्य नाही, तर ग्रहांच्या महायुतीचा परिणाम आहे. तुम्ही ज्या बदलांची, ज्या यशाची वाट पाहत होता, ते आता तुमच्या आयुष्यात दार ठोठावत आहेत. गुरु, बृहस्पती आणि शनी शनिदेव यांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमचे भाग्यचक्र आता तुमच्या बाजूने फिरले आहे. आर्थिक अडचणी आता भूतकाळात जमा होतील. करिअरमध्ये तुम्हाला हवं असलेलं पद आणि मान सन्मान नक्कीच मिळेल आणि वैयक्तिक आयुष्यात प्रेम आणि आनंदाची भरभराट होईल. हे लक्षात ठेवा, हा काळ तुमच्या मेहनतीला आणि प्रामाणिकपणाला मिळालेला पुरस्कार आहे. आता यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर तुमच्या वागण्यात विनम्रता कायम ठेवा. तुमची रास, कन्या रास, स्वभावतःच अत्यंत बुद्धिमान, मेहनती आणि व्यवस्थित असते. या स्वभावामुळेच तुम्हाला मिळणारी ही प्रचंड संपत्ती आणि यश तुम्ही सहजपणे सांभाळू शकाल. आता स्वतः देवही थांबवू शकणार नाही. या वाक्यावर तुमचा पूर्ण विश्वास ठेवा आणि उत्साहाने पुढील वाटचालीस सुरुवात करा. मित्रांनो, या मोठ्या यशाचे रहस्य फक्त एकच आहे, सकारात्मकता आणि कृती. हे वर्ष फक्त तुमच्यासाठी चांगली फळे घेऊन येत नाही, तर ती फळे तोडण्यासाठी तुम्हाला योग्य वेळी योग्य पाऊल उचलावे लागेल. आळस सोडा, नवीन संधींना घाबरू नका आणि सर्वात महत्त्वाचे, आपल्या आत्मविश्वासावर ठाम रहा. आता वेळ आहे या उत्साहाचा आणि सकारात्मकतेचा प्रसार करण्याची. तुमच्यासाठी माझे अंतिम आवाहन.
एक, या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल आणि तुमच्या मनात आशा निर्माण झाली असेल तर लगेच लाईक बटन दाबा. तुमचा एक लाईक आम्हाला असेच अचूक विश्लेषण करण्यासाठी प्रोत्साहन देतो. दोन, टिप्पणी करा, कॉमेंट. तुमची रास कन्या आणि दोन हजार सव्वीस बद्दलची तुमची सर्वात मोठी अपेक्षा खाली टिप्पणी, कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास आम्हाला आनंद होईल. तीन, शेअर करा. कन्या राशीच्या तुमच्या सर्व मित्रांना आणि कुटुंबातील सदस्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या भविष्यातील या अद्भुत संधींबद्दल माहिती मिळेल. चार, सबस्क्राईब करा. ज्योतिष, अध्यात्म आणि तुमच्या राशीबद्दलची अचूक माहिती वेळोवेळी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन, घंटीचे चिन्ह नक्की दाबा. येणारे वर्ष दोन हजार सव्वीस तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद आणि शुभ दिवस.